करणं कितपत
त्यांनी त्यांनी काय म्हटलंय हे मला माहिती नाही, पण हा देश कृषीप्रधान आहे आणि या देशातला शेतकरी आमच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. आणि या शेतीप्रधान देशामध्ये शेतकरी आणि त्या अनुषंगानं असलेले पूरक उद्योग हे सगळंच या देशासाठी आणि जीवनासाठी गरजेचा विषय आहे. त्यामुळे शेतकरी बळीराजा भक्कम असला पाहिजे आणि त्यासाठी राज्याचं कृषी खातंही भक्कम असलं पाहिजे आणि कृषी मंत्र्यांनी त्या पद्धतीनं भूमिका घेतली पाहिजे.
मोहिते पाटील जे आहेत त्यांनी मागच्या लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्यावेळेस पक्षविरोधी भूमिका घेतलेली होती, त्यांनी काम केलेलं होतं. त्या संदर्भात पक्षानं देखील त्यांना नोटीस दिलेली होती. मात्र अद्याप त्यांच्याबद्दल निर्णय झालेला दिसत नाहीये. प्रत्येक ठिकाणी भाजपच्या कार्यक्रमामध्ये ते असतात, त्यांच्यावरती काही निर्णय होणार आहे का नाही? कारण तुम्ही जेव्हा पालकमंत्री पदाची सूत्र हातात घेतली होती तेव्हा तुम्ही असं म्हणाला होता की आगे आगे देखिये होता है क्या. मात्र आत्ताचा जो कार्यक्रम झाला त्यावेळेस
मैंने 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 तब भी बोला है, मैं अभी भी बोल रहा हूँ, आगे आगे देखो होता है क्या. अभी आता जो कार्यक्रम झाला तो पक्षाचा कार्यक्रम नव्हता. आता जो कार्यक्रम झाला तो विद्यापीठाचा होता आणि त्यामध्ये कुणी यावं याच्याविषयी आम्ही बंधन नाही घालू शकत. पण मला वाटतं आपण बघताय मी आल्यापासून कोण कोण दिसतंय सोबत.
ते आता तुम्हाला जाताना सुद्धा तुम्हाला सांगून जात आहेत, कधी काळी एक वेगळंच साम्राज्य मोहिते पाटलांचं या ठिकाणी होतं.
आता कुणाच्या साम्राज्याविषयी मला बोलायचं की मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पक्षानं जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी आपण पार पाडतोय. आणि इथं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि सामान्य जनतेला न्याय देण्याची भूमिका सरकारच्या माध्यमातून घ्यावी म्हणून पालकमंत्री म्हणून मी काम करतोय. कोण कानात बोललो, कोण कुठं बोललो याचा परिणाम काय अधिकचा होत नाही आहे. आम्हाला जे काय पाहिजे आणि जनतेला काय पाहिजे हे आमच्या कानात व्यवस्थित आहे आणि त्या अनुषंगानं काम चालू आहे.